तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, नेर्ले येथील आरोपीस वीस वर्ष सश्रम कारावास. शिक्षणासाठी नातेवाईकांकडे राहिलेल्या नऊ वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी राकेश राजेंद्र तिवारी वय बावन्न, राहणार नेर्ले, तालुका वाळवा, मूळ राहणार झारखंड याला इस्लामपूर न्यायालयाने दोषी ठरवलं. जिल्हा न्यायाधीश ए एच काशीकर यांनी आरोपीला वीस वर्ष सक्त मजुरी आणि चाळीस हजार रुपयांची दंडाची शिक्षा सुनावली. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की पीडित मुलीची आई मुंबई येथे वास्तव्यास आहे. तिने जून दोन हजार चोवीसमध्ये आपल्या मुलीला शिक्षणासाठी वाळवा तालुक्यातील एका गावात नातेवाईकांकडे ठेवलं होतं. आरोपी राकेश तिवारी याचे पीडितेच्या घरी येणं जाणं होतं. जुलै दोन हजार चोवीसमध्ये राकेश याने या चिमुरडीला मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्यावर अत्याचार केला होता. तसेच कोणास काही सांगू नये यासाठी तिला मारहाणही राकेश तिवारी यांनी केली होती. आरोपीच्या जाचाला कंटाळून पीडित मुलीने मोबाईलवरून मुंबईत असलेल्या आपल्या आईला या अत्याचाराची माहिती दिली. आईने तातडीने नातेवाईकांशी संपर्क साधून गाव गाठले आणि आरोपीला जाब विचारला. त्यानंतर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कासेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. कासेगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिवारी याला अटक केली आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. खटल्याच्या सुनावणीवेळी सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी प्रभावी युक्तिवाद केला. आरोपीचे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारे असून समाजात असा गुन्हा पुन्हा घडू नये यासाठी त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली. सरकारी पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडित मुलगी, तिची आई, पंच, वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी पोलीस उपाधीक्षक मंगेश चव्हाण यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपीला वीस वर्षाचा सश्रम कारावास आणि चाळीस हजार रुपये दंड सुनावला. दंडाची ही रक्कम पीडित मुलीला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या खटल्याच्या कामकाजात सहाय्यक उपनिरीक्षक शरद जाधव, हवालदार उत्तम शिंदे आणि महेश करे यांनी सहकार्य केलं.